मी भैया या देशाचे आर्थिक आधारस्तंभ देशाचे लोकप्रिय माजी प्रधानमंत्री स्वर्गीय मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झालंय आणि केंद्र सरकार व राज्य सरकारने सात दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला असल्याने उद्या नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन व संजय टाउन हॉलमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील नाईक व मंत्री जयकुमार भाऊ रावल यांचा सत्कार चा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता पण ते सर्व कार्यक्रम या दुखवटा सप्ताहामुळे रद्द करण्यात येत आहेत पुढची तारीख नंतर कळवण्यात येईल ज्यांनी या देशाला एक आर्थिक घडी बसून दिली जागतिक मंदीमध्ये आर्थिक सामर्थ्य भारताला मिळवून दिलं ज्यांनी न बोलता न गाजाबाजा करता गेली दहा वर्ष पंतप्रधान म्हणून या देशाचा सर्वांगीण विकास केला त्या माणसाला त्या माणसाच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं सर्वांचं काम आहे आणि म्हणूनच उद्याचा होणारा सर्व कार्यक्रम उद्याचे होणारे सर्व कार्यक्रम आम्ही रद्द करत आहोत नंतर होणाऱ्या कार्यक्रमाची तारीख कळवण्यात येईल जनतेने त्याच्यात सहभागी व्हावं असं पुनश्य आवाहन करतो आणि उद्या सर्व कार्यक्रम रद्द आहेत याची जनतेने नोंद घ्यावी धन्यवाद